जिल्हा प्राथमिक शाळा, आमची जिल्हा परिष परिषद शाळा, जिल्हा प्राथमिक परिषद शाळा चोगलेवाडी, कंसात सांगोड, सूर्यवंशीवाडी. आज आमचे अमोलभाऊ सूर्यवंशी शाळेच्या मुलांसाठी खाऊ आणि प्लेट घेऊन आलेत आणि त्यांना आज त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे. साईराज अमोल सूर्यवंशी त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे, त्यासाठी ते वाढदिवसानिमित्त आज शाळेला त्यांना भेट दिली आपल्या मराठी शाळेला. आणि मराठी शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी खाऊ आणि त्याच्याबरोबर जेवणाचे प्लेट आणले त्यांच्यासाठी. हा, ताट आणलं आहे ताट. आणि आमचे ग्रामपंचायती सदस्य सुधाभाऊ सूर्यवंशी. अशा रीतीने आमच्या शाळेचं तुम्ही छोटंसं ग्राउंड बघू शकता. आणि यासाठी केलेले हे कलामंच आहे, शिवछत्रपती कलामंच. ही छोटीशी आमच्या गावची शाळा आहे. पट आमच्या शाळेचा सत्तेचाळीस आहे. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. आपण आता अमोल भाऊची गाठभेट घेणार आहे आणि अमोल भाऊने जो खाऊ आणलाय त्यात तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवून दाखवणार आहे मी. आणि ताटं आणली तर वाटायला विद्यार्थ्यांना शाळेत जेवण असते ते वाटण्यासाठी ताटं आणलेत आणि खाऊ आणलाय विद्यार्थ्यांसाठी. आज त्यांच्या मुलाचा वाढदिवस, साईराज म्हणून त्यांचा मुलगा आहे, आत्ता दहावीचा पेपर चालू आहे त्याचे. तो उमरजला असतो राहायला, तिकडेच त्याचा पेपर चालू असल्यामुळे तो काही येऊ शकला नाही मित्रांनो. आणि अमोलदादा उभं राहिले तिथं. पण आता आपण आता अंगणवाडीचा तुम्हाला अंगणवाडी दाखवू शकतो आमच्या गावची. गावातली शाळा आहे, एकदम ग्रामीण भागातली.
अरे दोनच पोरं आहेत, ती तरी जरा.
आणि तुम्ही बघू शकता अंगणवाडीत लावलेले लहान मुलांना शिकवण्यासाठी छोटे छोटे भिंतीवरच चित्र वगैरे छोटे काढले ते. फळांची फुलांची नावं, फळांची नावं, भाज्यांची नावं, पक्षी आणि प्राणी तुम्ही बघू शकता इकडे. आणि त्याच त्याचबरोबर या या साईडला इंग्रजी मुळाक्षरे लिहिलेले आहेत.
एबीसीडी, मुळाक्षरे, स्वर व्यंजन.
आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला बघू शकता हे एक ते शंभर अंक मराठी लिहिलेले आहे त्याच्यात. आणि याच्या पुढच्या साईडला मराठी मुळाक्षरे व इंग्रजी अंक असे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये भिंतीवरच सर्व काढून घेतलेलं आहे, का तर विद्यार्थ्यांना शिकवायला जास्त लांब कुठं जाता या न यावं. आणि विद्यार्थ्यांना घड्याळ समजायसाठी इकडे भिंतीवर छोटंसं घड्याळ बसवलेलं आहे, का तर किती वाजले असं समजायसाठी. इथं मॅडम फिरवतात या काटा, मग एवढ्यावर आले की एवढं वाजले, तेवढ्यावर आले की तेवढं, ते एवढं आले की एवढं वाजले, असं दाखवण्यासाठी बनवलेलं आहे घड्याळ. आणि आमची हनुमादादाची राजकन्या येऊन बसलेलं आहे शाळेत, या अंगणवाडीला आहे. वरती बघ की बाळा, हां बघू शकता आमच्या हनुमादादाची राजकन्या बसली आहे. आणि त्याचबरोबर आमचा दादासाहेबाचा दादासाहेबाचा चिरंजीव बसलेला आहे, हा पण अंगणवाडीला आहे. अजून विद्यार्थी येणं बाकी अंगणवाडीचे आताशी दोनच आलेत, अजून धाटप करायचा आहे. आमच्या गावचे एस टीचे कर्मचारी या मॅडम, हे आमच्या शाळेचे विद्यार्थी आहेत. ही आता कितवीचे विद्यार्थी आहे? सातवी. सातवीपर्यंत आमची शाळा आहे. सर्व शालेय विद्यार्थी पहिली ते सातवी सर्व विद्यार्थी आहेत शाळेतले. सत्तेचाळीस सर सत्तेचाळीस पट आहे ना आपला?
हो, सत्तेचाळीस.
हां, सत्तेचाळीस पट आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौफुलेवाडी येथील आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी श्री अमोल सूर्यवंशी यांच्या मुलाचा चिरंजीव साईराज अमोल सूर्यवंशी याचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक कार्य म्हणून त्यांनी आपल्या शाळे त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना काही सप्रेम वस्तू भेट देणार आहेत. त्यानिमित्त आपण आज हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री अमोल सूर्यवंशी यांचा सत्कार आपल्या गावचे उपसरपंच यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सौ सूर्यवंशी वहिनी यांचा सत्कार आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आवळकर मॅडम यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
तरी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले श्री अमोल सूर्यवंशी सर यांनी आमच्या विद्यार्थ्यांना थोडंसं मार्गदर्शनपर दोन शब्द सांगितले असेल त्यांनी.
मार्गदर्शन काय मार्गदर्शन
भाऊ बोला की दोन शब्द.
मग काय साई नाही, साई आता असता तर आपण एक गोष्ट वेगळी बरोबर वाटतं.
अहो आपली शाळा आहे, आपण शाळा सर इकडे शिकलोय
काय काय शाळा काय अति सुंदर आहे, सगळं व्यवस्थित आहे, काय नाही असं ताते करत.
बोलायची त्यांना सवय नाही जास्त.
हो.
आमच्या शाळेत. शाळेला एक प्रकारे
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौगुलेवाडी या सर्व विद्यार्थ्यांकडून आपण चिरंजीव साईराज सूर्यवंशी याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. One two three start.
अरे पोरांना द्या आधी, लहान मुलांना द्या. खाऊ वाटप चालू आहे आता मुलांना. मॅडम आणि सर आमच्या शालेय सर आणि खाऊ वाटप चालू आहे विद्यार्थ्यांना. अरे माळा दे की खायला, माळा दे की आप्पाला खायला, दे की खायला आप्पाला. हा इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरी या दोन्ही वर्गाचा कॉम्बिनेशनमध्ये वर्ग असतो हा. याच्यामध्ये आमच्या आवळेकर मॅडम सर्व शिकवतात मुलांना आणि ह्या वर्गातच मेन महत्त्वाचा पाया घडला जातो विद्यार्थ्यांचा. आणि विद्यार्थी इथूनच जर पाया घातल्यानंतर पूर्ण विद्यार्थी सक्षम होतात पायावर, इथूनच पायाभरणी चालू होते आमच्या विद्यार्थ्यांची. जर इथं जर विद्यार्थी आमच्या चांगली पायाभरणी झाली तर ते पुढं सर्व विद्या वर्गांना कोणत्याही कक्षेत जाऊ द्या, ते कमी पडत नाही, शिक्षणाला कधीच कमी पडत नाही. इथूनच असते पायाभरणी, खूप महत्त्वाची पाय. आणि बघू शकता तुम्ही शालेय संघटनेची.
हे मुलांना खेळायसाठी घेतलेलं आहे. जर या व्हिडिओमध्ये मित्रांनो माझं जर कुठे चूक झाली असली तर तुम्ही मला क्षमा करा. रामकृष्ण हरी. या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जर या व्हिडिओ चॅनलवर कोण जर नवीन असला तर यांनी या व्हिडिओ पहा, यामध्ये खूप काही बघण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.